मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि ठेकेदाराच्या मनमानी कारभाराचा वाहन चालकांना फटका नेहमीच बघायला मिळतोय. व्हाईट टॅपिंगचं काम सुरू असताना सूचना फलकांचा अभाव असल्याने वाहन चालकांचे या राष्ट्रीय महामार्गावर अनेक वेळा अपघात झाल्याचे समोर आले आहे. पालघरच्या तलासरी येथे सुरू असलेल्या काँक्रिटीकरणाच्या कामात एकाची मोटरसायकल रुतली असल्याचा व्हिडिओ समोर आला आहे. मोटरसायकल बाहेर काढताना या मोटरसायकल चालकाची तारांबळ उडाली असून बाहेर काढण्याचे शर्तीचे प्रयत्न सुरू होते व मोठी मशगत करावी लागली. बाजूला असलेल्या कामगारांना मदतीची हाक देताना सुद्धा या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतोय. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील अच्छाड येथील ही घटना असून सूचना फलक लावला नसल्याने बाईकस्वार थेट सुरू असलेल्या कामाच्या ठिकाणी काँक्रिटीकरणावरच अडकला. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी किंवा मोठा अपघात झाला नाही. मात्र महामार्गाच्या भोंगळ कारभारामुळे अनेक वेळा वाहन चालकांची दिशाभूल होत असते.